नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. खूप दिवसानंतर व्हिडिओ येतो आहे आणि तुम्हाला बघायला मिळेलच आम्ही कुठे बाहेर निघालेलो आहोत फिरण्यासाठी. समर चालू झालेला आहे इथे.
हॅलो करा.
हॅलो. तर मंडळी बघा, बघताय तुम्ही किती एक्साइटमेंट चालू झाली.
आमच्यासाठी.
Vacation begins here, vacation begin. Sagar Bhawade आमच्यावर आहे. तर अजून एक जल्लोष चालू झालेला आहे इथेच. मीटिंग पॉईंट, देवाणघेवाण सकाळी सकाळी चालू झाली 6:30ला, वेल ऑलमोस्ट 7.
तर माझी मैत्रीण आहे, तिची फॅमिलीसुद्धा आमच्याबरोबर फिरण्यासाठी येत आहे. तर आम्ही Lake George city, New York स्टेटमधली, तिथे आम्ही घर बुक केलेलं आहे 4 दिवसांसाठी. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे बघालच, खूप सुंदर घर आहे आणि रस्तासुद्धा खूप, मला तर खूप आवडतं लेक जॉर्ज ही सिटी. आणि माझी ही तिसरी वेळ आहे, डिम्पलची तर पहिली वेळ आहे. आणि त्यांना आम्हाला दाखवायचं होतं की आम्हाला ही लेक जॉर्ज सिटी का आवडते. आणि 5 तासांचा हा प्रवास असणार आहे आणि मध्ये आम्हाला स्टॉप 2-3 वेळा घ्यावाच लागणार आहे लहान मुलं असल्यामुळे. तर पहिला स्टॉप आता आम्ही घेत आहोत. आणि अमेरिकेमध्येही खूप चांगली सोय असते की प्रत्येक स्टॉपवर सगळे रेस्टॉरंट वगैरे पण असतात, तुम्ही तिथे खाऊ शकतो. पण डिम्पलने मस्त असे सँडविच पॅक करून आणलेले होते सगळ्यांसाठी, मस्त आम्ही ते खाल्ले. आणि त्यानंतर परत दुसरा स्टॉप घेतला आणि तिथे मी चना बटाट्याची भाजी, चपाती आणि डिम्पलने मटकीची भाजी बनवून आणलेली होती, तर तीसुद्धा आम्ही एन्जॉय केली, कारण की भूक तर मध्ये लागतेच. आणि ही मस्त असं आमचं दुपारचं जेवण होतं. आणि
जय, तुझी फेवरेट दीदी आहे का? त्याला दीदी खूप आवडते.
तर ही आहे डिम्पलची 2 मुलं, श्राव्या मोठी मुलगी आणि श्रेयांश. तर त्या तिघांचं खूपच चांगलं चाललेलं होतं, फिरत चाललेले होते. आणि हाच टाईम आम्हाला हवा होता मुलांसोबत, त्यांना एकत्र फिरायला मिळतं, कारण की घरी घरी ते नेहमी एकटेच असतात, खेळत असतात, पण एकमेकांसोबत खेळलं की अजून छान होतं. तर आता आम्ही ऑलमोस्ट लेक जॉर्ज ह्या सिटीमध्ये पोचलेलो आहोत. आमचा 5 तासांचा प्रवास झालेला आहे. आणि त्यानंतर आम्ही आधी जी सिटी आहे तिथे पाहण्यासाठी गेलो, कारण की आमचं चेक इन 4 वाजताचं होतं, जे आम्ही घर बुक केलेलं होतं. तर आम्ही डिरेक्टली आधी लेक जॉर्ज ह्या सिटीमध्ये गेलो, तिथे थोडंसं पाहिलं आणि लहान मुलांचं चालू झालं की आम्हाला त्या बोटमध्येच बसायचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी होत्या तिथे आणि नवीन नवीन गोष्टी ॲड झालेल्या होत्या त्या सिटीमध्ये, तर ते सुद्धा आम्ही बघितलं. तर ही आहे लेक जॉर्ज सिटी.
सगळे रेडी आहेत आता जायला बघायला, है ना जानकी?
आणि जानकीला ज्यांनी घेतलेलं आहे ते आहे डिम्पलचे हजबंड सागर जीजू. तर मस्त आम्ही सगळे रेडी झालेलो आहोत आणि पुढे आम्ही बोट बघण्यासाठी जाणार आहोत.
इथे पॅरासेलिंग आणि बरेच गोष्टी चालू झालेल्या होत्या. तर ही होती मिनी हाहा बोट. ती आम्ही उद्या त्याच्यामध्ये जाणार होतो, पण मुलांचं चाललं होतं की आम्हाला आजच जायचं आहे ह्या बोटमध्ये, पण आम्ही त्यांना कसं तरी कन्व्हिन्स केलं की आपण उद्या जाणार आहोत म्हणून.
तर आम्ही आलो इकडे आणि बोट पाहतोय. मुलांना जायचं आहे, पण आम्ही उद्या जाणार आहोत, तर त्यांचा हट्ट चाललाय की आता जायचं आहे. तर ही बोट आहे. तर सगळे सुवेनियर्स घ्यायला आतमध्ये गेले. वाव जय, आवडलं?
फायनली आम्ही पोचलेलो आहोत आमच्या घराकडे, जे आम्ही 4 दिवस आम्ही तिथे राहणार होतो. तर ही जी लेडी होती, तर त्यांचं हे फार्म होतं मोठं आणि त्याचमध्येच 2 घरं त्यांनी Airbnbसाठी लोकांना राहण्यासाठी दिलेली होती. त्यातलंच एक घर आम्ही जे लेक फ्रंट होतं, तर तिथे आम्ही बुक केलेलं होतं आणि एवढा सुंदर एरिया होता हा. आम्हाला खूपच आवडलं की आम्ही आमचं असं पण चाललं होतं की अरे पुढच्या वर्षी पण आपण इथेच येऊ आणि एवढं स्वच्छ आणि खूप साऱ्या गोष्टी, खूप सगळं अवेलेबल होतं त्या घरामध्ये आणि खूप चांगला परिसरसुद्धा होता बाकीचा. तर तुम्हाला आतमध्ये मी दाखवतेच आता. हे त्या लेडीचं फार्म हाऊस आहे. तर तिथे सगळं इथे आधी घोड्यांसाठी जागा होती, त्यानंतर त्यांनी राहण्यासाठी त्यांना घर तिथे केलं आणि खूप छान होतं सगळ्या गोष्टी. तर तिथे अंडीसुद्धा विकण्यासाठी त्यांनी ठेवलेल्या होत्या, त्यांचे डॉगसुद्धा होते, ते खूप फ्रेंडली होते, पण आम्ही लोकं थोडेसे घाबरत होतो. नंतर सगळे त्यांच्याबरोबर फ्रेंडलीसुद्धा होऊन गेले.
तर 4 दिवसासाठी आम्ही Airbnb book केलं आहे आणि 4 दिवसासाठी आम्ही एका घरात राहणार आहोत. तर ते घरसुद्धा तुम्हाला दाखवते, त्याची पूर्ण टूर देते. एकदम छान घर आहे आणि छोटासा लेकसुद्धा आहे मध्ये, कायाकिंग पण तुम्ही करू शकता तिथे जाऊन. तर ही बघा श्राव्या दीदी, तुला आवडलं घर श्राव्या दीदी?
हां.
छान आहे ना? आणि आता आम्ही तुम्हाला घर दाखवते आणि खूप शांत एरिया आहे आणि जे ओनर आहेत त्यांचं फार्म आहे हे. तर हे समोर त्यांचं घर दिसतंय आणि सुंदर अशी झाडं आहेत इथे आणि ईस्ट कॅबिन इकडे जे आहे ते आमचं आहे आणि इकडे अजून एक आहे वेस्ट कॅबिन. असं त्यांनी Airbnbसाठी त्यांनी दिलं आहे लोकांना राहायला. तर आता हे आमचं 4 दिवसांसाठी आमचं कॉटेज रूम असणार आहे. आतमध्ये जाऊन दाखवते मी कसं आहे घर. सगळे एकदम छान मजेत, सगळ्यांना खूप आवडलं. आणि कोंबड्याचा आवाज आला मला, कोंबडेसुद्धा पाळलेले त्यांनी, म्हणजे फार्मच आहे तर भरपूर प्राणी असणारच, म्हणजे पाळीव प्राणी जे असतात. तर चला आतमध्ये दाखवते मी.
तर इथे त्यांनी लाकडं ठेवलेली आहेत, म्हणजे फायर पीट करण्यासाठी. आणि इथे असं ओपन करण्यासाठी, ओपन केलं ना तर इथे वॉशिंग मशीनसुद्धा दिलेलं आहेत.
It's so amazing. This is the true farm house.
fire. कसं आहे? छान आहे, आवडलं?
एवढ्या 20 वर्षात मी कधी अमेरिकेत, म्हणजे इतक्या वर्षी समरमध्ये घर बुक केलीत ना, तुझ्या आधी पण यायचे, पण लोक सांगतात की लेक फ्रंट हाऊस केबिन, पण एक खरोखर ह्या ओनरचे 20 एकर जागा आहे.
आपण आलो तेवढं. हां हां,
गाईज गाईज, माधुरी, हा तू घे.
तू बघू शकते, बघ लेक, लेक घर, लेक त्यांचा
खूप छान आहे ना?
मी मस्त म्हटलं, आता काही मेस नाही ना, त्याच्या आधी एक व्हिडिओ
स्वतःचा.
सेट व्हिडिओ घेऊ.
घेते, म्हणजे आपला काही मेस
हां,
हा हा हा
येतो त्याच्या आधी.
तुम्ही सगळे दाखवा की काय काय बघू आपण, चला.
हे बघ लेक फ्रंट, खरोखर लेक फ्रंट विथ कायाक.
हा, इकडे लेक आहे,
आणि इथे एक बेडरूम.
इथे एक बेडरूम आहे. वाव,
काय काय?
आणि सगळं क्लीन आहे इथे. इकडे बाथरूम आहे, क्लॉझेट पण आहे इकडे. इंटेरियर खूपच छान. बेडरूम आवडलं श्राव्या? आणि इकडे किचन आहे, म्हणजे आम्ही किचन यूज करतो. आम्ही सगळे सामान घेऊन आलो एकदम छान छान, आणि किचन पण खूप सुंदर. तर हे किचन आहे. अरे इलेक्ट्रिक नाही, मला वाटलं इलेक्ट्रिक असेल, पण चांगलं आहे इथे. इथे सगळ्या फॅसिलिटी, कॉफीसाठी पण आहे, सगळं आहे इथे. स्टीमर
मम्मा येते रे, मम्मा येते.
आणि फ्रीजसुद्धा दिलेला असतो. आणि इथे कॉफी मशीन आहे आणि कॉफी, हे सगळं फ्री असतं. आणि इथे डिशवॉशरसुद्धा आहे
मम्माला फोटो काढू दे, व्हिडिओ.
आणि एकदम छान आहे. कसं वाटलं सागर जीजू?
एकदम अमेझिंग.
मस्त आहे, छान आहे ना हे? एकदम भारी वाटतं, एकदम sunroom.
Hi Jay, you like the house?
आहा,
Amazing, right? Look at the view.
आणि इथे एक सनरूम सारखं आहे ना?
हो, ही सनरूम आहे आणि वर पण sunroom with balcony and two bedrooms.
Wow Jay.
What a nice cabin. Farm house.
आणि इकडे एक छोटा टेबल दिला आहे आणि इकडे बसण्यासाठी. आणि वरती दोन रूम आहेत. इथे AC आहे. डिम्पल पण व्हिडिओ घेते. जय, तू येतो? ओके, पण वरती रूम पाहूयात. वाव, वरती पण एकदम छान रूम आहेत. तर इकडे एक रूम आहे आणि इकडे छोटी बाल्कनी आहे. इकडे बाथरूम आहे. वाव, बाथरूम तर खूप सुंदर आहे. स्टँडिंग शॉवर पण आहे तिकडे. आणि इकडे सनरूम अशी. चला जय.
खूप छान इंटेरियर केलेलं आहे. लाईट्स पण, लाईट्स लावूयात, फॅन, लाईट्स. आणि ही दुसरी एक रूम आहे. तर इथे दोन अशा रूम, दोन बेड्स आहेत अशा. वाव. आणि इकडे क्लॉझेट आहे. क्लॉझेट आपण ओपन करून बघू. वाव, इथे हे पण ठेवलेले आहेत. तर इथे किड पझल वगैरे ठेवलेले आहेत. परत इथे पिलो सगळं ठेवलं, सगळं क्लीन आहे. आणि इकडे एक सनरूमसुद्धा अजून एक आहे. वाव, एकदम सोफे वगैरे खूप छान आहेत. मला तर खूप आवडलं आणि 4 दिवस आता आम्ही इथेच असणार आहोत. इकडे TV सुद्धा आहे. तर खूप छान आहे घर. तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. मस्त चहा केला डिम्पलने, आम्ही चहा घेणार आहे आणि सगळं त्यांचेच होत आहे ना, आपण त्याच्यातच बनवलं.
हॅरिसबर्ग आहे पेन्सिल्व्हेनिया.
हे बघ, मस्त चहा केलाय तिने. तर चहा मस्त एन्जॉय करू आम्ही. शाहू दीदी चेंज केला, आमचा अवतार चेंज झाला आणि आता आम्ही चहा एन्जॉय करणार आहे.
त्याच्यात नाही टाकणार मी.
मस्त बाहेर सुद्धा बसणार आहे.
डिंपल, बाकी नका
गुड्डे, माझं आवडीचं गुड्डे बिस्किट घेऊन आली ती.
नाही, राहू दे, बसू दे त्यांना.
चहा घेतल्यानंतर आम्ही लेक बघण्यासाठी गेलो आणि खूपच सुंदर लेक होता हा आणि मस्त असं पुढे व्ह्यू, घराचा व्ह्यू आणि खूपच छान वाटत होतं इथे, एकदम शांत आणि मस्त एरिया. संध्याकाळी श्रीकांतने डिनरमध्ये नाचोच बनवले होते आणि इथे सगळेच कुक करतात, आम्ही चौघेसुद्धा. तुम्हाला बघायला मिळेलच कोण काय काय बनवतं. हे सुंदर नाचो श्रीकांतने बनवलेले आहेत. तर मस्त आम्ही एन्जॉय करतो आहे आता. तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल आम्ही काय काय केलं इथे. तर कायाकसुद्धा आम्ही करणार आहोत, तर ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटतील. आणि इथे मस्त आम्ही नाचोज एन्जॉय करतो आहे. श्रीकांत सगळ्यांना बनवून देत आहे. तर सकाळचा व्ह्यूसुद्धा आम्ही बघायला गेलो होतो लेकमध्ये, एकदम शांत आणि खूप शांत बसून आम्ही तिथे चहासुद्धा पिलो. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Bye bye.
एक फोटो पुढून काढायचा.
हा.